नमस्कार मित्रांनो, मी शेखर नाईक स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना आमच्या परिवाराकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आता चालू आहे पूजा गणपतीची. गणपती बाप्पा विराजमान झाले. गणपती झालाय विराजमान, दाखवतो तुम्हाला. गणपती पूजेला लागलाय. हे डेकोरेशन. आणि आता इथे जेवणाचं चालू आहे, जेवण आणि सगळं बनतंय. मोदक बनवतात. हे झाले
काही एक करू नाही. मिठा कोणता माय घ्या.
मायग्या नाया.
मेले माझा नेता मिठान घरी टाकल्या.
अरे काय ह्या काय मेंदू वडे, मेंदू वडे उपवासाचे.
मेंदू वडे, मेंदू वडे, मेंदू वडे.
झाला बाकीचं सगळं बनवून.
रात्री ते केलंय, राहुलला ते
भात,
त्याची भाजी दोडके,
दोडक्याची आणि चवळीची भाजी,
त्याची वालपापडी,
डाळ,
ती वालपापडी असते.
वाल वाल नाही काय पापडी ना, वाल पापडी आणि वाटाण्याची आमटी, काय वाटाण्याची आमटी.
हो. वाटाण्याची आमटी.
झालंय जेवण सगळं. आता फक्त मोदक बनवायचे बाकी. आणि ही बनवते एकटी, बाकीचे सगळे कामं करतायत. आणि ही आजी आहे.
तारीख
गणपती बाप्पा
मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, तुरळी कुरळी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी चंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय गौरी कुमारा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वनपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. नवसर्गी विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, चेतनिया जळती बनवाये त्रिशूळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विचारा, अर्धांगी पार्वती सोनाच्या माळा, त्रिपुरीचे दळण एकदंत निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेताळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पैकिले, त्या माझी वशिष्ठ हरवले, प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ तुझ गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुरारी, कोटीचे बीज वाटे उच्चारी, रघुपती राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावार्ती ओवाळू गौरा. जय देव जय देव.
घालीन लोटांगण
वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, अष्टविनायक मंगलमूर्ती मोरया रे, मूर्ती मोरया, मोरया.
गणपती बाप्पा
नैवेद्य दाखवायचं चालू आहे आणि बाहेर पण जेवायला बसणार आहे. जेवायला बसलेत.
पानां खंय गळतली.
हे जेवण. जेवण.